रेल्वे भरतीची तयारी करणाऱ्या मुलांसाठी एक चांगला जॉब रेल्वेने घेऊन आलेला आहे. मागच्या काही दिवसापासून जे विद्यार्थी रेल्वेची तयारी करतायत, म्हणजे स्पेशल काही विद्यार्थी जे असे असतात की जे फक्त रेल्वेचीच तयारी करतायत, असे विद्यार्थी दोन हजार एकोणावीसपासून वाट पाहत होते, ती म्हणजे या नोटिफिकेशनची. ठीक आहे, तर रेल्वेच्या मुलांसाठी भारतीय रेल्वेने एक चांगली संधी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. पहिला मुद्दा तर याच्यामध्ये रेल्वे खूप मोठं डिपार्टमेंट आहे, रेल्वे खूप मोठं रेल्वे डिपार्टमेंट आहे आणि या रेल्वे डिपार्टमेंटमध्ये प्रत्येक व्यक्तीची गरज असते. याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक टाईपचे लोक लागतील, हुशार लोक लागतात, वेडे लोक लागतात, मधल्या लेवलचे लोक लागतात, प्रत्येक टाईपचे लोक लागत असतात. म्हणून रेल्वेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरती होते. फक्त रेल्वेचे दोन तीन पॉईंट निगेटिव्ह असे आहेत लेकरांनो की रेल्वेच्या जागा ह्या प्रत्येक वर्षी येत नाहीत किंवा रेल्वेची प्रोसेस फास्ट नाही आहे. ज्या पद्धतीने बँकिंग परीक्षा होतात किंवा स्टाफ सिलेक्शन परीक्षा होतात, मागच्या काही दिवसामध्ये बँकिंग तर ऑलरेडी खूप फास्ट आहे, पण स्टाफ सिलेक्शन कमिशनसुद्धा मागच्या दोन तीन वर्षापासून खूप चांगल्या प्रमाणामध्ये फास्ट झालेलं आहे. सात ते आठ महिन्यामध्ये सर्व प्रोसेस पूर्ण होते स्टाफ सिलेक्शनची. पण या दोनही परीक्षेच्या तुलनेमध्ये रेल्वे अजूनही खूप मागे आहे. पण रेल्वेमध्ये जॉब करणारे विद्यार्थी, रेल्वेची आवड असणारे विद्यार्थी खूप सारे विद्यार्थी आहेत आणि असे विद्यार्थी जरी पण नोटिफिकेशन दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर, चार वर्षानंतर येत असेल, दोन हजार एकोणावीसला रेल्वेची नोटिफिकेशन आली होती ग्रुप सी आणि ग्रुप डीची. तर रेल्वेमध्ये मूळतः चार ग्रुप असतात, group A, group B, group C आणि ग्रुप डी. तर याच्यामध्ये ग्रुप ए हा यू पी एस सीमधून भरला जातो, ग्रुप बीच्या जागा भरल्या जात नाहीत किंवा नोटिफिकेशन काढल्या जात नाहीत. जे लोक सीमध्ये आहेत त्यांचं प्रमोशन करून बीमध्ये घेतलं जातं, म्हणजे रेल्वेच्या जागा निघतात सी आणि डी पदाच्या. ठीक आहे, तर मुलांनो सीला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असं म्हणलं जातं. तर त्याच्यापैकी जो पार्ट आहे नॉन टेक्निकलचा, ज्याला आपण एन टी पी सी असं म्हणतो, त्या एन टी पी सीच्या जागा आलेल्या आहेत. आणि एन टी पी सीमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, एक म्हणजे ग्रॅज्युएशन बेस आणि दुसरं म्हणजे बारावी बेस. आणि याच्यानंतर जो ग्रुप डी आहे त्या ग्रुप डीमध्ये एकदम हेल्पर पदं असतात, जे दहावी पाच जागा असतात. ठीक आहे, मग दोन हजार एकोणावीसच्या तुलनेमध्ये ही नोटिफिकेशन कशी आहे किंवा या नोटिफिकेशनसाठी कोणते कोणते विद्यार्थी अप्लाय करू शकताय, शिक्षण काय पाहिजे, सिलेबस काय आहे, वय कसं आहे किंवा गेल्या वर्षीचा कट ऑफ कसा आहे, या बाकीच्या विषयाबद्दल मी चर्चा करणार आहे. ठीक आहे, तर मी Vaibhav Raut तुम्हा सर्वांचं स्वागत करतो या आपल्या यूट्यूबच्या लेक्चरमध्ये. बाळांनो, दोन हजार एकोणावीसमध्ये एन टी पी सी म्हणजेच ग्रुप सी मधील जो पार्ट आहे एन टी पी सीचा, त्या एन टी पी सीच्या पस्तीस हजार जागा आल्या होत्या.
त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन बेस साडे चोवीस हजार जागा होत्या एक अंदाजे, आणि वरच्या दहा अकरा हजार जे जागा आहेत त्या जागा होत्या बारावी पास. या वर्षी सुद्धा रेल्वेने गेल्या वर्षी दोन हजार एकोणावीसला एकत्र नोटिफिकेशन काढली होती, पण दोन हजार चोवीसमध्ये रेल्वेने वेगवेगळी नोटिफिकेशन काढलेली आहे. म्हणजे एन टी पी सीमध्ये सुद्धा त्यांनी ग्रॅज्युएशन बेस ज्या लोकांची पदवी झालेली आहे ह्या पदवीसाठी त्यांनी आठ हजार एकशे तेरा जागा काढल्या, ज्या जागा दोन हजार एकोणावीसमध्ये चोवीस हजाराच्या आसपास होत्या. मग आता येणारी काही नोटिफिकेशन येत्या पुढच्या काही दिवसामध्ये बारावी पास लेकरांसाठी नोटिफिकेशन येणार आहे. म्हणजे R R B N T P C ह्या ज्या जागा आहेत तर ह्या जागा फक्त पदवीधर विद्यार्थ्यांसाठी आहेत आणि त्या जागा आहेत फक्त आठ हजार एकशे तेरा, ज्या की गेल्या वर्षी मागच्या नोटिफिकेशनमध्ये चोवीस हजार जागा होत्या. ह्या जागा वाढतायत, वाढू शकतात बरं का, जागा वाढू शकतात, पण सध्या जागा आहेत आठ हजार एकशे तेरा. तर ज्या लोकांची पदवी झालेली आहे ते लोक हे R R B N T P सीमध्ये फॉर्म भरू शकताय. ठीक आहे, चला तर मग ही नोटिफिकेशन मी पाहू. आणि बारावी पास सुद्धा जागा येणार आहेत. काही पदं बघा दहावी पासचे असतात, सॉरी काही पदं दहावी पासचे असतात ज्याला ग्रुप डी म्हणलं जातं रेल्वेमध्ये. काही पदं हे ग्रॅज्युएशन बेसवरती असतात ज्याला ही एन टी पी सीमध्ये नोटिफिकेशन आहे. काही बारावी पास असतात, तर बारावी पास जे पदं आहेत त्याच्यासाठी जागा येणार आहे, त्याला तीन हजार समथिंग जागा आहेत, तीन चार हजार जागा येतील त्याच्या. म्हणजे एकंदरीत सर्व नोटिफिकेशन जी आहे आपली ती नोटिफिकेशन अकरा हजारापर्यंत आहे. पण सध्या मी फक्त आज पदवीबद्दल बोलणार आहे. ज्या लोक फक्त पदवी पास आहेत आणि जे रेल्वेमध्ये जॉब करायची इच्छा आहे अशा लोकांनी फॉर्म भरायचे आहेत. जागा आहेत आठ हजार एकशे तेरा. याच्यामध्ये थोडंसं मी आता सविस्तर सांगतो. जी नोटिफिकेशन फॉर्म भरायची सुरुवात झालेली आहे, ओपनिंग फॉर्म भरायची सुरुवात झालेली आहे ती चौदा नऊ दोन हजार चोवीसला झालेली आहे. म्हणजे चौदा सप्टेंबर, चौदा सप्टेंबरला सुरुवात झालेली आहे. आणि चौदा सप्टेंबरला सुरुवात झाल्याच्या नंतर फॉर्म भरायची जी शेवटची तारीख आहे, चौदा सप्टेंबरला फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे त्याची, पण जी शेवटची तारीख आहे ती शेवटची तारीख आहे तुमची तेवीस दहा, म्हणजे पुढच्या महिन्यातल्या तेवीस तारखेपर्यंत तुम्ही सॉरी तेरा तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता. चौदा आणि तेरा म्हणजे एका महिन्याचा कालावधी आहे फॉर्म भरण्यासाठी. ज्या लोकांचा आता याच्यामध्ये सर्व गोष्टी सांगतो. पहिला मुद्दा तर क्लिअर झाला की चौदा सप्टेंबर ते तेरा दहा तेरा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. ठीक आहे, मग बाकी सर्व गोष्टी याच्यामध्ये जागा कोणत्या कोणत्या आहेत, जे लोक पदवी पास आहेत, बघा मी पदवी म्हणतोय, कोणत्याही ह्या पेन दिसत नसेल, कोणत्याही शाखेची पदवी, कोणत्याही शाखेची ज्या लोकांची पदवी पास आहे, जे लोक डिग्री पास आहेत त्या लोकांसाठी हे जागा आहेत. आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जागा आहेत तर त्याच्यामध्ये बघा ticket supervisor, ही एक जागा आहे. नंतर जर पुढे विचार केला याच्यामध्ये तर दुसरी जागा स्टेशन मास्टरची जागा आहे. नंतर पुढे ट्रेन मॅनेजरची जागा आहे आणि सिनियर क्लर्कची जागा आहे. त्याचबरोबर अकाउंट असिस्टंट कम टायपिस्ट अशा पाच पद्धतीच्या पाच पोस्टसाठी जागा काढलेल्या आहेत रेल्वेने, एन टी पी सीने. ठीक आहे, ह्याच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या जागा आहेत. बघा बरं का, नीट समजून सांगतो. पद किती इथं? पाच. या पाचही पदाला एक व्यक्ती अप्लाय करू शकतोय. याला वेगवेगळे प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे आहेत. त्याचबरोबर याला वेगवेगळे झोन सुद्धा आहेत. म्हणजे ज्यांना महाराष्ट्रामध्ये जॉब करायचा आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये जागा आहेत, ज्यांना गुजरातला जॉब करायचा आहे त्यांना तिकडे जागा आहेत. प्रत्येक राज्यामध्ये जागा आहे, कारण ही आहे इंडियन रेल्वे, भारतीय रेल्वे. भारतीय रेल्वे म्हणजे पूर्ण भारतामध्ये, पूर्ण भारतामध्ये नोटिफिकेशन आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही कोणत्याही राज्यामध्ये जॉब करू शकता. पहिला मुद्दा क्लिअर झाला असेल. फॉर्म पुढच्या महिन्यात दहा तारखेच्या तेरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. पुढचा प्रश्न याच्यामध्ये आपल्याला जे काही तुमच्या डिटेल्स आहेत, ज्या मी तुम्हाला पाच पोस्ट सांगितल्या, त्या पाच पोस्टची सॅलरी किती असेल स्टार्टिंगला आणि त्याच्या व्हॅकन्सीज किती सगळ्या झोनमध्ये. बघा, पहिलं तुम्हाला सांगितलं तिकीट सुपरवायझर. तिकीट सुपरवायझरसाठी पस्तीस हजार चारशे प्लस पस्तीस हजार चारशे एवढं बेसिक सॅलरी बरं का, बेसिक सांगितलं त्याने पस्तीस हजार चारशे रुपये म्हणजे साडे पस्तीस हजार रुपये छत्तीस हजार रुपये पगार आहे. वय लागणारे अठरा ते तेहतीस नॉर्मल, आणि जे बाकी जे असतील त्यांना तीन वर्ष पुढे ॲड आहेत. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये याच्या ज्या जागा आहेत त्या जागा आहेत सतराशे छत्तीस जागा आहेत रेल्वेच्या. रेल्वेच्या जागा तिकीट सुपरवायझरच्या छत्तीस सतराशे छत्तीस आहेत सगळ्या झोनमध्ये, सगळ्या ठिकाणी. नंतर स्टेशन मास्टरच्या जागा आहेत नऊशे चौऱ्याण्णव. पुढे ट्रेन मॅनेजरच्या जागा आहेत तीन हजार एकशे चव्वेचाळीस. नंतर अकाउंट असिस्टंट कम टायपिस्टच्या जागा पंधराशे सात आहेत. सातशे बत्तीस जागा ह्या तुमच्या सिनियर क्लर्कच्या आहेत. प्रत्येकाला पगार दिलेला आहे पस्तीस हजार चारशे रुपये, एकोणतीस हजार दोनशे, एकोणतीस हजार दोनशे आणि एकोणतीस हजार दोनशे. म्हणजे इथं तिकीट सुपरवायझरला आणि स्टेशन मास्टर यांना दोघांना पगार जास्त आहे छत्तीस हजारच्या आसपास. या पाचसाठी हे पदवींसाठी फॉर्म आहेत. बारावीचे फॉर्म पुढच्या नोटिफिकेशनमध्ये येणार आहेत किंवा त्याची शॉर्ट नोटीस आलेली आहे. इथपर्यंत क्लिअर झालं. त्यांनी खाली पण सांगितलंय R R B wise railway zone wise details. याचं ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा ऑल सांगितल्या सगळ्या महा भारतामध्ये, पण या प्रत्येक झोनच्या सुद्धा वेगवेगळ्या जागा आहेत. ज्या झोनमध्ये तुम्ही जिथे अप्लाय करणार तिथेलची जागा तुम्हाला भेटणार आहे आणि याला प्रेफरन्स द्यायचे आहेत तुम्हाला. तुम्ही पाचही फॉर्म भरू शकताय. आणि बघा लगेच मुलांचं मत येतं की टायपिंग लागतेच का? लगेच टायपिंगची गरज नाही तुम्हाला, टायपिंगची लगेच गरज नाही. टायपिंग नसणारे विद्यार्थी सुद्धा याला अप्लाय करू शकतात. चला पुढचा प्रश्न.
एज्युकेशन क्वालिफिकेशन वगैरे मी पुढे सांगतो, इथं दिलेलं आहे बघा, Graduation post with minimum education qualification of university degree, कोणत्याही विद्यापीठाची डिग्री तुम्हाला लागणार आहे. आणि जे वय असणार आहे ते वय अठराशे छत्तीसमध्ये असणार आहे तुम्हाला. अठराशे छत्तीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकताय. चला, प्रत्येक कॅटेगरीनुसार आहे, पण ओपन कॅटेगरी अठरा ते छत्तीस पर्यंत. पुढचा मुद्दा याच्यामध्ये ज्या परीक्षा होणार आहेत तुमच्या, त्या परीक्षा कोणत्या कोणत्या स्टेजमध्ये होणार आहेत ते तुम्हाला सांगितलंय बघा. Stage of exam, there shall be two stage. ते म्हणतायत दोन पद्धतीच्या परीक्षा होणार आहेत, म्हणजे प्री आणि मेन्स ज्याला आपण असं म्हणू शकतो. म्हणजे ज्याला त्यांनी सांगितले सीबीटी वन आणि सीबीटी टू. पहिल्या आधी बघा सीबीटी वन आणि सीबीटी टू ह्या ज्या दोन परीक्षा आहेत, म्हणजे त्याला प्री आणि मेन्स असं म्हणू आपण, ह्या पाचही पदासाठी कंपल्सरी आहेत, त्यांचं असं म्हणणं येतंय. पुढे ते काय म्हणतायत बघा, जी टेस्ट आहे तुमची आणि नंतर पुढे कॉम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट सुद्धा एक होणार आहे, पण ही फक्त आहे स्टेशन मास्टरसाठी. त्यांनी खाली दिलंय computer based aptitude test for station master, म्हणजे सीपीटी वन आणि सीपीटी टू, पहिली परीक्षा आणि दुसरी परीक्षा, प्री आणि मेन्स, ह्या प्री आणि मेन्स तुमच्या सर्व पाचही पदासाठी आहेत. पण जे विद्यार्थी स्टेशन मास्टरचा अप्लाय निवडतील त्यांना पुढे अजून एक परीक्षा आहे ज्याला कॉम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट असं म्हणलं जातं आणि त्याच्यामध्येही तुम्हाला पास व्हायचे. आणि जे लोकांचं जे लोक समजा ट्रेन मॅनेजर, सिनियर क्लर्क आहेत, तिकीट सुपरवायझर आहेत, there shall be two stage, त्यांच्यासाठी दोन स्टेज आहेत. आणि जे क्लर्कवाले असतील, सिनियर क्लर्क म्हणा, ह्यांना आहेत टायपिंगच्या स्टेज. ते पुढे मी एका चार्टमध्ये तुम्हाला सविस्तर सांगतो अजून एका चार्टमध्ये. पुढे ते काय म्हणतायत बघा, ज्या जागा असतील रेल्वेने काढलेल्या त्या पहिल्या परीक्षेमधून सीपीटी वन मधून एका जागेचे गुणिले पंधरा, म्हणजे एक जागा असेल तर त्याला पंधरा विद्यार्थी घेतले जाणार दुसऱ्या परीक्षेसाठी, स्टेज दोन साठी. सीबीटी दोन साठी, कॉम्प्युटर बेस्ड दोन टेस्ट दोन साठी ते किती विद्यार्थी घेणार, एकास पंधरा. आणि पुढे त्यांनी आपल्याला असं सांगितलंय टायपिंग टेस्टसाठी, म्हणजे सीबीटी दोन झाल्याच्या नंतर टायपिंग टेस्टसाठी तुमचे एकास आठ विद्यार्थी घेतले जातील. आणि त्याचबरोबर जे स्टेशन मास्टर आहेत, स्टेशन मास्टरसाठी जी कॉम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट आहे त्याला सुद्धा एकास आठ विद्यार्थी तुमचे घेतले जातील. म्हणजे एकंदरीत जर आपण विचार केला आणि जर आठ हजार जागा आहेत एक अंदाजे, तर आठ हजार गुणिले समजा पंधरा, तर पंधरा आठ एकशे वीस, एक लाख वीस हजार तुम्हाला विद्यार्थी त्या ठिकाणी सीबीटी टू साठी पाहायला भेटणार आहेत. जागा वाढल्या तर तेवढे विद्यार्थी अजून त्याच्यामध्ये वाढणार आहेत. ठीक आहे, चला निगेटिव्ह मार्किंग, दुसरा मुद्दा आहे निगेटिव्ह मार्किंगचा. निगेटिव्ह मार्किंग आहे वन थर्ड, म्हणजे तीन प्रश्न चुकले की एक मार्क तुमचा त्या ठिकाणी मायनस होणार आहे. चला पुढे.
पुढचा प्रश्न येतो आता याच्यामध्ये एज लिमिट, कोणत्या कोणत्या कॅटेगरीला किती लिमिट आहे त्यांनी आपल्याला तेवढं सांगितलंय. बघा एज ग्रुप आहे अठराशे छत्तीस, त्यांनी सांगितलंय जे यू आर म्हणजे ओपन आणि ई डब्ल्यू एस एल आहेत, ओपन म्हणजे जनरल आणि ई डब्ल्यू एस एल आहेत त्यांना दोन एक एकोणावीसशे एकोणनव्वद डेट बघा. आणि ज्यांना ओबीसी नॉन क्रिमिनल आहेत त्यांना एकोणावीसशे शहाऐंशी, मग बाकी एस सी एस टी त्यांना पाच वर्ष मागे असेल, ह्यांना पण पाच वर्ष मागे असेल, म्हणजे कास्टनुसार आहे. इथं दिलंय ओबीसी तीन वर्ष आहे, एस सी एस टी पाच वर्ष आहे, तिथं तीन वर्ष आहेत, म्हणजे एकंदरीत अठरा ते तेहतीस जनरलला आहे, तिथून पुढे तीन वर्ष ओबीसीला आणि तिथून पुढे पाच वर्ष तुमचे एस सी एस टीला आहेत. अशा पद्धतीचं हे कास्टचं आरक्षण आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटेल. आणि अजून एक मुद्दा याच्यामध्ये क्लिअर करतो, जे लोकांनी टेस्ट मास्टरसाठी अप्लाय करणार आहेत ज्यांना ती सी बी टी टेस्ट आहे टेस्ट दोनच्या नंतर, त्याच्यामध्ये हे आरक्षण लागू राहणार नाही. चला पुढे, नंतर पुढे बघा एज्युकेशन क्वालिफिकेशन, हे तर मी तुम्हाला सांगितलं कोणत्याही विद्यापीठाची डिग्री तुम्हाला लागणार आहे. नंतर पुढे बघा याच्यामध्ये काय दिलं आता फीस, परीक्षा फॉर्म भरताना जे open O B C candidate candidate आहेत बघा for all candidate expect the concert पाचशे रुपये आहे, सगळ्यांना पाचशे रुपये आहे ओपन ओबीसी वाल्यांना. पण बाकी जे कॅटेगरीमध्ये आहेत S C S T P W D या विद्यार्थ्यांसाठी दोनशे पन्नास रुपये आहेत असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. एवढी फीस आहे. चला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न याच्यामध्ये येतो लेकरांनो. आता महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला वय कळालं, वयाच्या नंतर तुम्हाला फॉर्म कधी भरायचा हेही समजलं, पण नेक्स्ट मुद्दा येतो आणि परीक्षा पद्धती का आली, सिलेक्शन प्रोसेस ही का आली की दोन परीक्षा कंपल्सरी आहेत आणि जी तिसरी परीक्षा असणार आहे टायपिंगवाल्याला टायपिंगची असेल, स्टेशन मास्टरला स्टेशन मास्टरवाल्यांची असेल. एकाच पंधरा विद्यार्थी पहिल्या वेळेस घेणार, दुसऱ्या वेळेस एकाच आठ विद्यार्थी घेणार. नंतर पुढे स्टेज वन मध्ये परीक्षा एक मध्ये कसा पॅटर्न आहे आणि कोणकोणते सिलेबस आहेत. पॅटर्न एक मध्ये म्हणजे स्टेज एक मध्ये तुम्हाला टोटल नव्वद मिनिटं आहेत, नव्वद मिनिटं म्हणजे दीड तास आहे. आता बँकिंगच्या लेकरांना तर हा एकच तास असतो, साठ मिनिटं असतात शंभर क्वेश्चनला. आणि त्याच्यामध्ये जनरल अवेअरनेस चाळीस प्रश्न, मॅथेमॅटिक्स तीस प्रश्न, रिझनिंग तीस प्रश्न झालं, गणिताचे तीस प्रश्न, बुद्धिमत्तेचे तीस प्रश्न आणि जनरल अवेअरनेसचे चाळीस प्रश्न. पण मी अजूनही सांगेल याच्यामध्ये शंभर प्रश्न आहेत, शंभर प्रश्न आहेत, वेळ आहे दीड तासाचा, म्हणजे पेपर बँकिंगच्या लोकांसाठी सोपा आहे. पण बँकिंगचं जनरल अवेअरनेस आणि रेल्वेचं जनरल अवेअरनेस याच्यामध्ये फरक आहे, म्हणून तुम्हाला जनरल अवेअरनेसचा पाठ चांगला करावा लागेल. गणित बुद्धिमत्ता इथं नॉर्मल लेवलचंच असतं, गणित बुद्धिमत्तेमध्ये सर्वसामान्य मुलं चांगले मार्क्स घेतात, पण जनरल अवेअरनेस विषयच तुमचा मेन आहे.
ज्या लोकांचं जनरल अवेअरनेस चांगलं आहे त्याचे रिझल्ट इथं लवकर येऊन जातील. पुढे काय म्हणतायत, पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असेल तर एकशे वीस मिनटं, त्याला तीस मिनटं वाढून आहेत, एवढं त्यांनी सांगितलेलं आहे. खाली काय दिलं आहे, the sectional wise distribution given the above table is only, त्याचं काय कर मे बी सम व्हेरियस. आणि याच्यामध्ये हे नाही आहे सब्जेक्ट वाईज तुम्हाला हे नाही आहे, म्हणजे जसं बँकिंगला सेक्शनल कट ऑफ असतात ते सेक्शनल कट ऑफ याच्यामध्ये नाही आहेत. तुम्हाला ओव्हरऑल पास व्हायचं आहे आणि वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे, एवढा सिलेबस आहे. मग जनरल अवेअरनेसमध्ये कोणते कोणते पॉईंट तुम्हाला कव्हर करायचे ते तुम्हाला मी सांगतो. आणि मॅथमध्ये बघा, मॅथमध्ये तर रेग्युलर पार्ट असतो, नंबर सिस्टम आहे, decimal, fraction, L C M S C F, ratio, proportion, same part आहे. जो बँकिंग आणि स्टाफ सिलेक्शनला कमी आहे, आहे तोच इथे पार्ट आहे. रिझनिंगचा सुद्धा तोच पार्ट आहे. जे विद्यार्थी आपल्या याच्यामध्ये फक्त नॉन व्हर्बलचा थोडाफार पार्ट याच्यामध्ये पडतो बरं का. बघा याच्यामध्ये नॉन व्हर्बलचा थोडाफार पार्ट, ॲनॉलॉजी बघा दिलंय, नॉन व्हर्बलचा थोडाफार पार्ट याच्यामध्ये येऊन जातो, तेवढा तुम्हाला बँकिंगच्या लोकांना करायचं. पुढे याच्यामध्ये बघा जनरल अवेअरनेस हा पार्ट चांगला करा, एवढे पॉईंट आहेत, एवढ्या पॉईंटवर चांगलं काम करा, एक एक पॉईंट एक एक पॉईंटवरती चांगला अभ्यास करा. हा पार्ट तुम्हाला सिलेक्शनकडे घेऊन जाणार आहे शंभर पर्सेंट. इथं साठ आहेत ह्या दोघात, साठ पैकी पन्नास मार्क्स आले, खूप झाले. ट्रिग्नोमेट्री अल्जेब्रावरचे पाच पाच दहा दहा मार्क्स जरी गेले तुमचे, पन्नास मार्क इथे पडतात आणि तीस पस्तीस इथं मार्क्स घ्या, ऐंशी पंच्याऐंशी कट ऑफ खूप झाला. त्याच्यामुळं तुम्हाला इथे चांगले मार्क्स घेणं आहे आणि कमी वेळामध्ये सेक्शन सोडवला जातो. गणित बुद्धिमत्तेला दाबून वेळ द्या तिकडं, ठीक आहे. चला हे झालं स्टेज वनचं. स्टेज दोन मध्ये वेळ तेवढाच आहे, विषय पण तेच आहेत, फक्त प्रश्न वाढले. <clears throat> याच्या आधी प्रश्न किती आहेत आपल्याला? याच्या आधी प्रश्न होते शंभर, आता प्रश्न आहेत एकशे वीस आणि वेळ तेवढाच, म्हणजे फक्त इथं प्रश्न वाढले. जनरल अवेअरनेसमध्ये दहा वाढले, इथं पाच, इथं पाच, वीस प्रश्न तुमचे वाढलेले आहेत. म्हणजे टायमिंग तेवढाच, पण प्रश्नाच्या लेवल थोड्याशा वाढतील आणि तुम्हाला त्याच्यामध्ये ॲडव्हान्स लेवल थोडीफार इथे पाहायला भेटेल. आणि syllabus one third one third negative marking stage दोनला सुद्धा आहे. आणि फायनल जे सिलेक्शन आहे ते फायनल सिलेक्शन तुमचं स्टेज दोन आणि जी तुमची कम्प्युटर ॲप्टिट्यूड टेस्ट किंवा टायपिंग टेस्ट असतील त्याच्यावरतीच अवलंबून आहे. चला पुढे, आता सिलेबस हा सेम सिलेबस आहे, फक्त हा सिलेबस जो असेल तो ॲडव्हान्स लेवलचा सिलेबस असेल. जनरल अवेअरनेस तर आपल्याला काय नाही, प्री आणि मेन्स ते एकत्रच करून घ्यायचं आहे. <clears throat> हे पॉईंट आहेत सगळे, सगळे पॉईंट एक एक पॉईंट वाचून काढायचा आणि तेवढा अभ्यास करून टाकायचा. पी डी एफमध्ये तुम्हाला देऊन टाकतो अजून. पुढे बघा, आता त्यांनी काय सांगितलं आपल्याला, कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट, ज्याला सी बॅट असं म्हणलं जातं. बघा Computer app computer based aptitude test ही फक्त कुणाला आहे? असिस्टंट स्टेशन मास्टर, म्हणजे फक्त स्टेशन मास्टरसाठी आहे. आणि ती कुणासाठी आहे? Conducted after qualified the second stage. जेव्हा तुम्ही दुसरी परीक्षा पास होणार, जेव्हा स्टेज वन पास झाले, स्टेज दोन पास झाले, त्याच्यानंतर तुम्हाला स्टेशन मास्टरसाठी फक्त ही परीक्षा आहे. कुणासाठी? तर candidate who have opt for station master, ज्यांनी स्टेशन मास्टरचा पर्याय निवडला आहे अशाच लेकरांसाठी तिथं आहे. पण एखाद्याने स्टेशन मास्टरचाही निवडलाय आणि क्लर्कचाही निवडलाय तर त्याला क्लर्कची टायपिंग टेस्ट सुद्धा द्यावी लागेल आणि हे सुद्धा द्यावी लागेल असं. आणि एखाद्याने फक्त स्टेशन मास्टर पर्याय निवडलाय त्याला क्लर्कची द्यायची गरज नाही. पुढे बघा याच्यामध्ये आता <clears throat> qualifying mark ते असं म्हणताय त्याच्यामध्ये क्वालिफाईंग मार्क ह्याच्यामध्ये बेचाळीस मार्क्स तुम्हाला घ्यावे लागतील. हां, प्रत्येक ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये बरंच बॅटरीज असतात, याच्यामध्ये दोन तीन तुम्हाला पार्ट आहेत ते डिटेल्समध्ये, त्याचा लगेच आत्ताच विचार करायची गरज नाही. जे लोक सी स्टेज वन आणि स्टेज दोन क्वालिफाय होतील त्याच्यानंतर स्पेशल लेक्चर घेऊन या जे काही बॅटरीज आहेत ज्याला कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणलं जाईल याचं विशेष आणि प्रॉपर गायडन्स देतो. तो सगळ्यांचा विषय आहे का? तो सगळ्यांचा विषय नाही. जे लोक स्टेज दोनमध्ये पास होतील त्यांचाच विषय येतो, तर त्यांना मी सांगतो त्यावेळेस काय करायचं, स्पेशल विद्यार्थ्यांना सांगतो त्याच्यामध्ये. ठीक आहे, त्याचा आत्ताच विचार करण्याची तुम्हाला काहीही गरज नाही. पुढे बघा <clears throat> next, पुढे आता पुढे टायपिंग टेस्ट बघा, याच्यामध्ये टायपिंग टेस्ट इथं दिलेलं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल सुद्धा आहे. म्हणजे पहिला मुद्दा याच्यामध्ये नीट समजून घ्या, स्टेज वन आहे, स्टेज दोन आहे, स्टेशन मास्टरसाठी त्यांना परत एक कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट आहे, टायपिंगवाल्यासाठी टायपिंग आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि मेडिकल आहे. मेडिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नॉर्मल जरी साध्या साध्या गोष्टी असतील तरी पण रेल्वेचं डॉक्युमेंट आणि मेडिकल ह्या गोष्टी होत असतात. ठीक आहे, एकंदरीत ही गोष्ट झाली. आता एका चार्टमध्ये तुम्हाला सविस्तर सगळ्या गोष्टी मी समजावून सांगतो. लेकरांनो, ट्रेन मॅनेजरसाठी ट्रेन मॅनेजरसाठी तुम्हाला स्टेज वन आणि स्टेज दोन आहे, याच्यासाठी तुम्हाला स्किल टेस्ट नाही, म्हणजे इथं तुम्हाला टायपिंग पण नाही, सी बी टी सुद्धा नाही. या दोन परीक्षा पास झाले, दोन परीक्षा पास झाले, डॉक्युमेंट आणि मेडिकल झालं की तुमचं सिलेक्शन झालं. कुणासाठी, कुणाकुणासाठी? तर बघा तिकीट सुपरवायझर, बघा टी सीसाठी आणि ट्रेन मॅनेजरसाठी. पण जे सिनियर क्लर्क आहेत आणि असिस्टंट कम टायपिस्ट आहेत ह्या पद दोन आणि पद तीनसाठी तुम्हाला स्टेज वन आणि स्टेज दोन आणि स्किल टायपिंग आहे. बघा त्याला विषय म्हणजे इथं स्टेज वन आणि स्टेज दोन हे कंपल्सरी सगळ्यांसाठी आहे.
आणि आता जे तुमचे स्टेशन मास्टरवाले आहेत, असिस्टंट स्टेशन मास्टरवाले, त्यांना पहिल्या दोन प्रोसेस कंपल्सरी आणि तिसरी कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट राहणार आहे आणि त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल तुमचं असणार आहे. ठीक आहे, पण याच्यामध्ये सर्वांनी जास्त फॉर्म भरायचे आहेत. सगळे प्रेफरन्स टाका. तुम्हाला जे ज्या गोष्टी ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या त्या ठिकाणी झोन वाईज तुम्ही त्याच्यामध्ये प्रेफरन्स टाका. आणि <clears throat> लेकरांनो, जे हुशार विद्यार्थी आहेत, जे मागच्या एक दोन वर्षापासून अभ्यास करतायत, त्यांना आता हा पाठ खूप महत्त्वाचा आहे किंवा नवीन विद्यार्थ्यांसाठी. बघा, फॉर्म भरत असताना कुठेही कसाही रँडम फॉर्म भरायचा नसतो. त्या नोटिफिकेशनचं चांगलं वाचन करायचं असतं आणि आपली कॅपॅसिटी पाहून, आपली परिस्थिती पाहून आपल्याला कोणत्या ठिकाणी कुठे जॉब करायचा आहे आणि त्या जागेवर किती किती जागा आहेत. काही काही लेकरं मी सरळ सेवेमध्ये पाहतो, बँकिंगमध्ये पाहतो, अशा ठिकाणी फॉर्म भरतात की ज्या ठिकाणी जागाच नसतात. काहींची कॅटेगरी समजा ओबीसी आहे किंवा एस सी एस टी आहे आणि तिथे ती जागाच नसते, म्हणजे अशा वेळेस पण परिस्थिती निर्माण होते ना, म्हणून जागा पाहून घ्या. तर बघा, हे जे काही R R B wise N T P सीच्या जागा आहेत वॅकन्सीत, त्या बघा आहेत. अहमदाबादला पाचशे सोळा जागा आहेत. मी मेन मेन सांगतो आता. अहमदाबादला पाचशे सोळा जागा आहेत. सगळ्यात जास्त जागा, सगळ्यात जास्त जागा तर याच्यामध्ये आपल्याला बघा तेराशे ब्याऐंशी जागा दिसत आहेत. कोलकात्याला आहेत तेराशे ब्याऐंशी जागा, एक नंबर. दोन नंबर, आता इथे नंबर इकडे तिकडे होतील, डिटेल्समध्ये पाहावं लागेल. नंतर <clears throat> नंतर जर पुढे पाहिलं आपण तर सातशे अठ्ठावन्नला आकडा आहे भुवनेश्वर, नंतर भुवनेश्वर, नंतर पुढे जर आपण पाहिलं तर आठशे सत्तावीसवालाच आकडा आहे मुंबईला सुद्धा. मुंबईला सुद्धा बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात जागा आहेत. आणि नंतर मग बाकीच्या जागा तुम्ही पाहू शकता, एवढ्या जागा आहेत दोन तीन. अं, सिकंदराबाद, सिकंदराबादलाही चारशे अठ्ठावन्न जागा आहेत. म्हणून हे फॉर्म निवडत असताना या झोन निवडा आणि या झोनमध्ये एखाद्याला महाराष्ट्रामध्येच जॉब करायचं, महाराष्ट्रामध्ये जॉब करायचं, मुंबई झोन निवडा आणि मुंबईमध्ये मग प्रेफरन्स द्या ना वेगवेगळे. म्हणून तुम्ही मुंबई निवडा, मुंबईला आठशे सत्तावीस जागा आहे, त्यांना महाराष्ट्रामध्ये राहून जॉब करायचा आहे, अशाने मुंबई निवडायचं आहे. नंतर पुढे बघा याच्यामध्ये इथं कोण आहे, अं, अशा जागा निवडा. एखाद्याला समजा गुजरातला जायचं आहे, अहमदाबाद आहे, अहमदाबादला पाचशे सोळा जागा आहेत, इथे तुम्ही फॉर्म भरू शकताय. एखाद्याला चंदीगडला जायचं आहे, चारशे दहा जागा आहेत. तर अशा डिस्ट्रीब्युशन जागा बघा जिथे तुम्हाला फॉर्म टाकायचा आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही त्या त्या ठिकाणी फॉर्म भरा, तुम्हाला ते फायदेशीर राहील. आता एखाद्याने समजा इथेच जागा भरल्या, समजा, अं, मुझफ्फर, अं, मुझफ्फर, तर इथे बाराच जागा आहेत, मग कशाला इथे फॉर्म भरायचा आहे, असं आहे ना, भरू शकताय. पण आपल्याला जागा कुठे जास्त आहेत, कुठे मीडियम आहेत, कुठे कमी आहेत याचा अंदाज आला पाहिजे. म्हणून जी काही नोटिफिकेशन येईल, कोणतीही बी नोटिफिकेशन येईल, तुम्ही स्वतः नोटिफिकेशन चांगली वाचणे, तुम्ही हुशार आहेत, तुम्ही आता येत्या काळात भविष्यात अधिकारी होणार आहेत तर तुम्हाला नोटिफिकेशन चांगली वाचता आली पाहिजे ना. नोटिफिकेशन चांगली वाचा. डाऊट्स असतील तर त्या शिक्षकाला तुम्ही फॉलो करताय त्या शिक्षकाला विचारा आणि ती फॉर्म व्यवस्थित भरून घ्या. ठीक आहे. एकंदरीत नोटिफिकेशन माझी झालेली आहे, म्हणजे या नोटिफिकेशनमध्ये जे विद्यार्थी पदवी पास आहेत त्या अशा सर्व विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला लावायचा आहे. फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे तेरा तेरा दहा दोन हजार चोवीस पुढच्या महिन्यामध्ये. म्हणून रेल्वेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचेत आणि अभ्यासाला लागायचं आहे. याच्यामध्ये परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या नाही आहेत आणि रेल्वेची प्रोसेस अशी आहे थोडीफार लेट होत चालते. मग आत्ता जरी तुम्ही अभ्यासाला लागलात आणि तीन चार महिन्यानंतर जरी तुमच्या परीक्षा झाल्या तर तीन चार महिन्यामध्ये चांगला विद्यार्थी, मीडियम लेवलचा, मीडियम डोकं असणारा विद्यार्थी चांगला अभ्यास करू शकतो आणि परीक्षा पास होऊ शकतो. फक्त तुम्हाला पुढचे तीन चार महिने परीक्षेची डेट आहे का? नाही, परीक्षेची डेट नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुका आहेत, बऱ्याच राज्यामध्ये निवडणुका सुद्धा आहेत, त्याच्यामुळं परीक्षेची डेट वाढली तर चांगलंच आहे ना. परीक्षेची डेट वाढली तर चांगलं आहे, पण निकालाची डेट वाढू नये नंतर. निकाल तरी दणादण लागावेत आणि जॉईनिंग पण लवकर व्हाव्यात. रेल्वेचं तीच भानगड आहे, जॉईनिंगला सुद्धा कधी कधी वेळ लागतो आणि रिझल्टला सुद्धा वेळ लागतो. ठीक आहे, चला असू द्या. एकंदरीत रेल्वेचे जॉब खूप चांगले आहेत. ग्रुप डीच्या एक लाख जागा आल्या होत्या अठरा एकोणावीसला, आलं का लक्षात? अजून तर ग्रुप डी येणार आहे. ग्रुप डीच्या कमीत कमी पन्नास साठ हजारच्या जागा असतील, म्हणून ग्रुप सी आणि ग्रुप डीची चांगली तयारी करा. आणि आता जे काही कॉमन प्रश्न असतात ते मी दोन तीन प्रश्न घेतो. बँकिंग करणारे, स्टाफ सिलेक्शन कमिशन करणारे, एम पी एस सी करणारे सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचे. मराठीमध्ये सुद्धा पर्याय आहे. एम पी एस सी करणाऱ्या लेकराचं जनरल अवेअरनेस खूप चांगलं असतं. आणि राहिला प्रश्न गणित बुद्धिमत्तेचा, तर गणित बुद्धिमत्तेचा विचार करू नका एम पी एस सी करणाऱ्या लेकरांनो, सरळ सेवा करणाऱ्या लेकरांनो, ते सोपंच असते. बँकिंग एवढं ॲडव्हान्स गणित बुद्धिमत्ता इथं नाही. म्हणून एम पी एस सी करणारे, सरळ सेवा करणारे, बँकिंग करणारे, इन्शुरन्स, एस एस सी किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी इथे फॉर्म भरायला पात्र आहेत आणि त्यांनी फॉर्म भरून इथलचा अनुभव घ्यायला काहीही हरकत नाही. मागचा कट ऑफ प्रत्येक झोन वाईज आहे, त्याच्यामुळे सांगणं थोडंसं अवघड आहे. मग त्यात प्रत्येक सेक्शनलचा कट ऑफ, स्टेशन मास्टरचा वेगळा आहे, तिकीट कलेक्टरचा वेगळा आहे, सुपरवायझरचा वेगळा आहे, ट्रेन मॅनेजरचा वेगळा आहे. म्हणून प्रत्येक कट ऑफ तुम्हाला कुठेही गुगलला टाका की दोन हजार एकोणावीस cut off R R B N T P C, तुम्हाला अख्खे कट ऑफ येऊन जातील. फक्त पहिला मुद्दा याच्यामध्ये लक्षात ठेवायचा, फॉर्म व्यवस्थित भरायचा, सिलेबसचे प्रिंट काढायचा, स्टेज वन स्टेज दोनच्या प्रिंट काढायचा आणि त्या सिलेबसनुसार अभ्यासाला लागायचं. ठीक आहे. तर अशाच रेल्वेच्या तयारी करणाऱ्या मुलांसाठी मी रेल्वेची एक फास्ट ट्रॅक बॅच जी तीस सप्टेंबरला लॉन्च करतोय, जी बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपामध्ये सुद्धा असेल. ठीक आहे. तर रेल्वेची बॅच पुढच्या तीन चार महिन्यासाठी जी फक्त रेल्वे एन टी पी सी आणि ग्रुप डी साठीच असेल, त्यात बँकिंगचे वगैरे कोणतेही मुलं नसतील, अशा मुलांसाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही बॅचेस एकाच दिवशी घेतोय तीस सप्टेंबरला. तर त्या बॅचेसमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी क्लासच्या नंबरवरती फोन करून ॲडमिशन घ्यायचेत. जे विद्यार्थी ऑफलाईनला असतील त्यांनी ऑफलाईनला, जे विद्यार्थी ऑनलाईनला असतील त्यांनी ऑनलाईनला. आणि नोटिफिकेशनबद्दल सुद्धा काही अडचणी असतील तर मला या नंबरवरती कॉल करा किंवा कमेंट्समध्ये त्या नोटिफिकेशन किंवा काही डाऊट्स असतील ते तुमचे त्याच्यामध्ये टाकून द्या. ठीक आहे, चला तर मग मी इथेच थांबतो. धन्यवाद, thank you. सगळ्यांनी फॉर्म भरा.